नमस्कार मित्रांनो, अमोघ चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत भारतातील एका अत्यंत लोकप्रिय गायिका, संगीतकार आणि DandiyaQueen फाल्गुनी पाठक यांच्याबद्दल. तिची कथा प्रेरणादायी आहे आणि तिच्या गाण्यांच्या जादूमुळे आजही लाखो लोक नवरात्री आणि गरब्याच्या रात्री झुमतात. फाल्गुनी पाठक यांचा जन्म 12 मार्च 1969 रोजी मुंबईत झाला. बालपणापासूनच गाण्याची प्रचंड आवड होती. वडिलांचा विरोध असूनही फाल्गुनींनी आपल्या स्वप्नांशी प्रामाणिक राहून संगीताच्या दुनियेत पाऊल टाकले. फक्त 10 वर्षांच्या वयातच त्यांनी पहिले गाणे रेकॉर्ड केले. शिक्षणातही त्यांनी दमदार कामगिरी केली. MMK college, Mumbai येथून वाणिज्य शाखेत पदवी मिळवली. फाल्गुनींना पारंपरिक गुजराती फोक संगीताचे प्रशिक्षण दिवाळीबेन भील आणि भवदीप जयपूरवाले यांच्याकडून मिळाले. 1987मध्ये त्यांनी व्यावसायिक गायिका म्हणून सुरुवात केली आणि 1998मध्ये सुपरहिट गाण्यांमुळे मैने पायल है छनकाई, मेरी चुनर उडगुड जाय, सावन में यांसारख्या गाण्यांमुळे त्या संपूर्ण भारतभर DandiyaQueen म्हणून ओळखल्या गेल्या. त्यांचा ताथया बँड 10 ते 12 सदस्यांचा असून ढोल, ड्रम आणि वेस्टर्न वाद्यांसह अत्यंत ऊर्जावान शो सादर करतो. मुंबई, गुजरात आणि देशविदेशातील नवरात्री आणि डांडियांचे कार्यक्रमांना हजारो प्रेक्षक येतात. तिकिटांची किंमत साधारण 1799 रुपयांपासून सुरू होते, तर व्हीआयपी तिकिटे 1.5 लाख रुपयांपर्यंत. 9 दिवसांच नवरात्रोत्सवातून त्यांनी सुमारे 1.5 कोटी रुपयांची कमाई केली आहे. फाल्गुनी पाठक यांनी अनेक पुरस्कार जिंकले आहेत. 2017चा दादासाहेब फाळके उत्कृष्टता पुरस्कार आणि 2001मध्ये MTV India International Viewers Choice पुरस्कार. इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर त्यांचा प्रचंड फॉलोअरशिप आहे. पारंपरिकतेसह आधुनिकतेचा संगम साधणारा फाल्गुनी पाठक यांचा लोभस आणि ऊर्जावान आवाज आजही डांडिया आणि गरब्याच्या रात्रींचा मुख्य आकर्षण आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर अमुक चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंटमध्ये तुमच्या आवडत्या गाण्याबद्दल सांगा. आपल्या पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. आनंदी रहा आणि संगीताचा आनंद घ्या.